देशात लोकसभा निवडणुका नुकत्याच पार पडलेल्या आहेत आणि आता उद्या म्हणजे 4 जूनला निकाल स्पष्ट होणार आहे. पण त्याआधीच आता एक्झिट पोलचा अंदाज सुद्धा समोर आलेला आहे. 1 जूनला या एक्झिट पोलचा अंदाज समोर आलेला असतानाच या अंदाजानुसार पुन्हा एकदा देशात NDAची सत्ता येईल आणि पुन्हा एकदा नरेंद्र मोदी हे पंतप्रधान होऊ शकतात अशी चर्चा आता या निमित्तानं रंगू लागलेली आहे. NDAचं सरकार येणार असल्याची शक्यता या एक्झिट पोलच्या अंदाजानुसार वर्तवण्यात येते. तर दुसरीकडे विरोधी पक्षांच्या काही नेत्यांनी सुद्धा देशात इंडिया आघाडीचंच सरकार येणार असल्याचा दावा केलाय. इंडिया आघाडी जी विरोधी पक्षांची आघाडी आहे त्यांना सुद्धा कुठेतरी आपलंच सरकार येणार असल्याचा विश्वास आहे. आणि अशातच आता अपक्ष आमदार ravi rana यांनी मात्र महाराष्ट्रात मोठा दावा केलेला आहे. एक प्रकारचं मोठं विधान ravi rana यांनी केलेलं आहे. ते म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात त्यांनी हे मोठं विधान करत असं म्हटलंय की देशात पुन्हा एकदा नरेंद्र मोदी हे सत्तेत येणार, नरेंद्र मोदी हेच पुन्हा एकदा पंतप्रधान होणार आणि modi sarkar आल्यानंतर पुढच्या 15 ते 20 दिवसांमध्ये उद्धव ठाकरे हे मोदी सरकारमध्ये सामील होणार, अशा प्रकारचं एक मोठं आणि खळबळजनक वक्तव्य ravi rana यांनी केलेलं आहे. आमदार ravi rana यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे दोन्ही नेते एकत्र येणार असल्याचं म्हटलेलं आहे. उद्धव ठाकरे हे लवकरच मोदी सरकारमध्ये असतील असा दावा ravi rana यांनी केलेला आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर पुढच्या 15 ते 20 दिवसांमध्येच उद्धव ठाकरे हे मोदींसोबत येतील, मोदी पुन्हा पंतप्रधान पदावर विराजमान होतील आणि मोदी पंतप्रधान झाल्यानंतर 15 दिवसातच उद्धव ठाकरे त्या खिडकीतून मोदींच्या सरकारमध्ये असतील. जी खिडकी मोदींनी उघडी ठेवली आहे त्याच खिडकीतून उद्धव ठाकरे हे प्रवेश करतील असा दावा ravi rana यांनी केलेला आहे. पाहूयात ravi rana यांची ही प्रतिक्रिया.
देशाच्या निवडणुकीचा रिझल्ट येणाऱ्या 4 तारखेला येणार आहे. amravati जिल्ह्यामध्ये भरभरून amravati जिल्ह्याच्या जनतेने नवनीत राणाला आशीर्वाद दिलेला आहे. देशाचे पंतप्रधान मोदीजी यांचा अंडरकरंट होता. देशाचे पंतप्रधान मोदीजींनी सुद्धा amravati जिल्ह्यासाठी केलेला विकास, amravati च्या खासदार म्हणून नवनीत राणांनी केलेला विकास, राज्याचे नेते म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी भरभरून amravati जिल्ह्याला विकासासाठी दिलेले पैसे आणि देशाचे गृहमंत्री अमित शहाजी यांची जी सभा झाली, देवेंद्र फडणवीस यांची सभा झाली, बावनकुळे प्रदेश अध्यक्ष यांची सभा झाली, या सगळ्यांच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं मोदीजींचा अंडरकरंट ज्या ताकदीनं amravati जिल्ह्यामध्ये चालला, amravati जिल्ह्यामध्ये केलेले नवनीत राणांची कामं यांची पावतीसुद्धा amravati ची जनता देणार आहे. आणि मला असं वाटतं की ज्या उद्धव ठाकरेंनी इलेक्शनमध्ये टीका केली, टिप्पणी केली, ते उद्धव ठाकरे देशाचे पंतप्रधान मोदीजींची शपथ झाल्यानंतर 15 दिवसामध्ये जी खिडकी मोदीजींनी उद्धव ठाकरेंनी उघडी ठेवलेली आहे त्या खिडकीतून तुम्हाला आतमध्ये दिसेल. हे खऱ्या अर्थानं काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. अनेक विरोधकांनी सुद्धा mahavikas aghadi च्या सुद्धा नेत्यांनी कार्यकर्त्यांनी नवनीत राणाचं काम केलं की amravati जिल्ह्यामध्ये नवनीत राणासुद्धा शिवाय पर्याय नाही, हे विरोधकांना सुद्धा माहीत होतं. म्हणून 2 लाखापेक्षा जास्त लीडनी नवनीत राणा या ठिकाणी निवडून येणार आहे आणि या ठिकाणी नवनीत राणांचा विजय हा निश्चित आहे. जेव्हा निवडणुकीचं मतदान झालं तेव्हाच मी सांगितलं आणि पूर्ण ताकदीनं सगळ्या बहुजनांनी ताकदीनं साथ दिलेला आहे आणि येणाऱ्या 4 तारखेला तुम्हाला रिझल्ट माहीत पडेल.
दरम्यान ravi rana यांनी जो दावा केलेला आहे की उद्धव ठाकरे आणि मोदी हे लवकरच एकत्र येतील, त्यावरून आता सर्वत्र चर्चा सुरू होताना पाहायला मिळत आहेत. मात्र उद्धव ठाकरे गटाकडून यावर नेमकी काय प्रतिक्रिया येणार याकडे सुद्धा सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. पण महायुतीमधून मात्र आता वेगवेगळ्या चर्चा किंवा वेगवेगळी वक्तव्य पुढे येताना पाहायला मिळतात. महायुतीच्या नेत्यांकडून आता ravi rana यांच्या या दाव्यावर प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत. यामध्ये शिंदे गटाचे प्रवक्ते आणि आमदार संजय शिरसाट यांची सुद्धा प्रतिक्रिया आलेली आहे. या गोष्टी ज्या आहेत त्या जर तरच्या आहेत. उद्धव ठाकरे यांना घ्यायचं की नाही हा उद्धव ठाकरेंनी यावं की नाही यावं हा खरं तर उद्धव ठाकरे यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. मात्र तसंच जर का त्यांना वाटलंच आणि त्यांना घ्यावं की नाही हा विचार सुद्धा किंवा हे ठरवणारे हे पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा आणि एकनाथ शिंदे हेच आहेत, असं वक्तव्य किंवा अशी प्रतिक्रिया संजय शिरसाट यांनी दिली आहे.